पण जे जमीनदार पहिले वीस वर्ष टिकले ते पुढं करोडपती झाले. Zamindari System आणली, या सिस्टमला म्हणतात Permanent Settlement. सूर्य मावळतोय तिथपर्यंत तुम्ही जर नाही दिला आम्हाला एवढे पैसे, तुमची जमीनदारी आम्ही हिसकावून घेणार. जमीनदारांना ही जी प्रणाली होती ती लय अवघड गेली, कारण की ह्यांनी करच लय मोठा लावलेला आहे. ह्यामुळे सिस्टम जी चालू झाली त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो ऍबसेंटी लँडलॉर्डिझम. पुढच्या पिढींना माहितीच नाही आपली जमीन कुठे आहे. जमीनदार आणि हे जे मूळ जागा आहे त्यामध्ये बरेच लोक आहेत जे मिडलमॅन आहेत. हे जेवढे मध्ये वाढतील ते तेवढं शोषण कोणाचं होणार? शेतकऱ्याचं. आलं तुम्हाला लक्षात? म्हणजे एवढं वाईट परिस्थिती झालेली होती, एवढी वाईट परिस्थिती. ह्यांनी जर एवढे पैसे नाही दिले, शेतकऱ्यांनी नाही दिले, चल निघ दुसरा ये. साहेब मी दोनशे सत्तर देतो, ये ये चल लगेच. आणि चाळीस वरती हा काय जगणार आहे? काय त्याला पैसे भेटणार आहेत? त्याला काय खायला भेटणार आहे? तो काहीच करू शकत नाही. पण त्याला काही दुसरं पर्याय नाही म्हणून मजबुरी म्हणून तो शेती करतो. पहिली जी सिस्टम होती ही जमीन आहे. या जमिनीमध्ये तीन लोकांचे हक्क होते. कोण कोण होतं? एक म्हणजे तर असतील आपला जो राजा असेल किंवा ज्याचं साम्राज्य आहे. दुसरा कोण असणार आहे? जमीनदार, वर्ण खाली आलो ना. आणि तिसरा कोण असणार आहे? शेतकरी, जो ऍक्च्युली शेती करतोय, कल्टिवेटर. या तीन लोकांचे हक्क होते. हे जर राज्य होतं म्हणून त्याचा हक्क होता. ह्याचा हक्क कसला होता? कर गोळा करणे. आणि ह्याचा हक्क काय होता शेतकऱ्याचा? शेती करणे. आता आपण बघितलं गव्हर्नर जनरल पहिला कोण झाला? Warren Hastings. त्यांनी कुठली सिस्टम आणली? इजरा. यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणलं जातं? Revenue farming. म्हणजे कुठली सिस्टम आणली? बोली सिस्टम, ऑक्शन. जो सगळ्यात जास्ती बोली लावणार त्याला त्या भागातलं जमीनदारी भेटणार. म्हणजे जे जुने जमीनदार होते आणि त्यांचे जे शेतकऱ्यांबरोबर संबंध होते ते तुटणार. पहिले कसे होते? जाती व्यवस्थाचे संबंध होते, भावकी होती, राईट, कुटुंबिक संबंध होते. जमीनदार पण आपल्याच कुटुंबातला आहे, आपल्या भावकीतला आहे, सगळं समजून बुजून राहायची. आता नवीन जमीनदार आला, तो कुठल्या दृष्टिकोनाने आलेला आहे? पैसे कमवण्याच्या दृष्टिकोनाने आलेला आहे. हा काय म्हणायचा, मी जास्ती टार्गेट करून ऑप्शन काही करून तो घेऊन टाकायचा, जिंकायचा, पण तेवढं त्याला कर गोळा करता यायचा नाही. म्हणून ब्रिटिशांना काय व्हायचं? ब्रिटिशांचं फ्लक्च्युएशन व्हायचं, कर किती येणार कळत नाही. ते शंभर रुपये जर त्यांना अपेक्षित आहे कर, त्यांना किती अपेक्षित आहे? शंभर रुपये जर कर त्यांना अपेक्षित आहे तर शंभर रुपये प्रमाणे त्यांनी जर खर्च केला, त्या काळात युद्ध पण जास्ती व्हायचे, तर त्यांना कर यायचा पन्नास रुपये. म्हणून काय व्हायचं, त्यांची ते सगळा त्यांचा लॉस व्हायचा. मग लॉस झालं की त्यांना कुठं जायला लागायचं? ब्रिटिश पार्लमेंटकडनं पैसे मागायला जावं लागायचं. ब्रिटिश पार्लमेंटकडे तुम्ही पैसे मागायला गेला की तुमचं जी पोझिशन आहे ती वीक होणार अजून. ह्या सगळ्या समस्या होत्या. म्हणून कॉर्नवॉलिस आला. आणि कॉर्नवॉलिस तुम्हाला माहिती आहे, कॉर्नवॉलिसकडं वेटो पॉवर होता, कॉर्नवॉलिसकडे जास्तीत जास्त पॉवर होता. म्हणून कॉर्नवॉलिसनी काय केलं, सगळी सिस्टम एकदम सिम्पल करून टाकली. त्यांनी काय केलं, त्यांनी Zamindari System आणली. या सिस्टमला म्हणतात Permanent Settlement. दोन्ही नाव आहेत आणि दोन्ही नावांना अर्थ आहे. दोन्ही नाव का आहेत त्याला काहीतरी you can say logic आहे. पहिलेला काय म्हटलेलं आहे? जमीनदारी प्रणाली. जमीनदारी प्रणाली का म्हटलेलं आहे? तीन लोकांचा हक्क होता. डायरेक्टली त्यांनी काय करून टाकलं, जमीनदार ज्यांच्याकडे फक्त हक्क काय होता, त्या भागातील कर गोळा करण्याचा हक्क होता. या जमीनदारला त्यांनी काय करून टाकलं, मालक करून टाकलं. आता हा मालक झाला तर ब्रिटिशांना खूप फायदे आहेत. पहिला फायदा काय आहे, हजारो जे शेतकरी छोटे छोटे त्यांच्याबरोबर काय आता आपलं घेणं देणं नाही, बरोबर आहे का नाही? लाखो शेतकऱ्यांपेक्षा शेकडो जे काय जमीनदार असतील त्यांच्याबरोबर आपलं डिलिंग करायचं आहे. जमीनदारला एकदम क्लिअर केलं, हे तारीख आहे, त्याला म्हटलं गेलं सनसेट क्लॉज. सनसेट क्लॉज म्हणजे काय, ही तारीख आहे, या तारीखमध्ये तुमचं एवढं कर होतो, जमीनदाराला सांगितलेलं आहे तुमची एवढं एवढी जमीन आहे, एवढा कर होतो, तुम्ही या तारखापर्यंत सूर्य जो आपला मावळ मावळतोय, बरोबर आहे का नाही, तिथपर्यंत तुम्ही जर नाही दिला आम्हाला एवढे पैसे, तुमची जमीनदारी आम्ही हिसकावून घेणार. म्हणजे लाखो शेतकऱ्यांपेक्षा शेकडो जमीनदार हँडल करणं सोपं आहे, एक गोष्ट. दुसरं, मी जर तुम्हाला जमीनदार बनवलं, तुम्ही कोणाला वफादार राहणार? मला राहणार का दुसऱ्याला राहणार? मला. तुम्हाला माहिती आहे तुम्ही जमीनदार कोणामुळे आहात? माझ्यामुळे. उद्या जर माझं राज्य संपलं तर तुम्ही तुम्ही धोक्यात येणार. म्हणजे जमीनदार हा कोणाला जास्ती करून फेवरमध्ये राहणार? ब्रिटिश. कोणाचा वफादार राहणार? ब्रिटिश. हे गरजेचं आहे. आपल्याकडं गावाकडं जे लोक आहेत आपल्याला वफादार पाहिजे. म्हणजे जमीनदार हे सगळे वफादार कोणाला झाले? ब्रिटिश. पुढं पण तुम्ही बघा, स्वातंत्र्य चळवळीमध्ये नेहमी एक आपला तणाव दिसतो, शेतकरी आणि जमीनदार मधला तणाव. आणि जमीनदार कोणाला फेवर करतात जास्ती करून? ब्रिटिश. आता तिसरा फायदा काय आहे ना, हा फायदा आहे का त्यांनी म्हटलं फायदा आहे माहित नाही, पण कॉर्नवॉलिसनी काय म्हटलं की मी जमीनदारांना काय बनवतो आहे? मालक बनवतोय. का बनवतोय मालक? कारण की मला असं वाटतंय एनक्लोजर मुवमेंट. इंग्लंडमध्ये काय झालं? छोटे शेतकऱ्यांपेक्षा मोठे शेतकरी झाले, मोठा शेतकरी लँडलॉर्ड झाला, बरोबर आहे. तर त्या लँडलॉर्डनी काय केलं? शेतीमध्ये सुधारणा केली. तसा हा जमीनदार काय करेल उद्या? शेतीमध्ये सुधारणा करेल. पण यांनी काय केलं का? यांनी काहीच केलं नाही. आलं तुम्हाला लक्षात? का केलं नाही तुम्हाला ते पण मी सांगतो पुढं. पण त्यासाठी आता दुसऱ्या भागाकडे झालं. पहिला भाग का आला का? जमीनदारा काय झाला? मालक झाला. जमीनदार मालक झाला, तिचे ब्रिट ब्रिटिशनी तीन फायदे त्याला झाले. लाखो शेतकऱ्यांशी आपलं काय घेणं देणं नाही, सनसेट क्लॉज आहे, बरोबर आहे. जमीनदार आपल्याला कसा राहणार? वफादार, बरोबर आहे. आणि तिसरा आपलं काय झालेलं आहे की बाबा तो शेतीमध्ये पण उद्या प्रगती करू शकतो. ह्याला जमीनदारीलाच काय म्हटलं गेलेलं आहे? कायमस्वरूपी, म्हणजेच Permanent Settlement म्हटलं गेलेलं आहे याला. Permanent Settlement म्हणजे काय? त्यांनी जे सतराशे त्र्याण्णव ला समजा जे त्यांनी डिसाईड केलं की ही एक एकर जमीन आहे, समजा या एक एकर मधनं समजा आम्हाला कर जो येणार आहे तो समजा एकशे दहा रुपये आहे. कधी हे त्यांनी ठरवलं? सतराशे त्र्याण्णव मध्ये जे त्यांनी ठरवलं कर. आणि हा कर कोणी गोळा करणार? जबाबदारी कोणाकडे? मालकाकडे. मालक कोण आहे आता? जमीनदार. हे जो त्यांनी कर ठरवलेला आहे तो एकोणीसशे नाईन्टीन फॉर्टी सेव्हन आपल्या इंडिपेंडन्स पर्यंत हा कर तसं तसं राहिलेला आहे. म्हणून ह्याला काय म्हटलेलं आहे? Permanent settlement. या प्रणालीमध्ये काय सिस्टम होती? या प्रणालीमध्ये सिंपल सिस्टम होती. बघा मित्रांनो, मी तुम्हाला एकदम सोपं करून समजवतोय. हा कर आहे, हे उत्पादन आहे का एकशे दहा? उत्पादन नाहीये, उत्पादन ह्याच्यापेक्षा जास्तच असेल. समजा उत्पादन त्या काळामध्ये एकशे पन्नास असेल, म्हणजे शेतकऱ्याकडे किती राहिलं? चाळीस. त्या चाळीस मध्ये तो काय करणार? काहीच करू शकत नाही जास्ती, खाण्यापिण्याचे वांदे. पण आता पुढे लक्षात द्या, एकशे दहा हा काय आहे? कर. या एकशे दहाचं विभाजन कसं होणार बघा, लक्षात घ्या. ह्याच्यातले शंभर रुपये कोणाला भेटणार?
आलं लक्षात? याप्रमाणे हे जर विभाजनी होणार, जमीनदाराला किती भेटणार? आलं लक्षात तुम्हाला? पण एक लक्षात घ्या मित्रांनो, जमीनदार कोण आहे? मालक. जागा कोणाच्या नावाने आता? जमीनदाराच्या नावाने. म्हणजे मित्रांनो हा शेतकरी हा तर राजा आहे, आता राजा कोण आहे? बरोबर आहे. शेतकरी ज्याच्याकडे कुठला हक्क होता? शेती करण्याचा हक्क होता, बरोबर आहे. पण आता हा शेतकरी कोण झाला? भाडेकरू झाला. का भाडेकरू झाला? त्यांनी काय देणं अपेक्षित आहे? एकशे दहा देणं अपेक्षित आहे. एकशे दहा जर त्यांनी दिलं नाही तर मालक कोण आहे? जमीनदार. दुसऱ्या बाजूला भारतामध्ये काय चाललेलं आहे? डिइंडस्ट्रियलायझेशन. सगळे जे व्यापार धंदे आहेत ते बंद होत आहेत, लोक कुठे वळत आहेत? शेतीकडे. म्हणजे जमीनदारला चारो उंगली घी में है, चल तू देत नाही का एकशे दहा, त्यांनी दुसऱ्या लाईन मध्ये थांबलेले आहेत. आलं तुम्हाला लक्षात? कारण की दुसऱ्या लोकांकडे धंदाच नाही का करायला, काय करणार तो? येऊन शेतीच करणार. म्हणजे हे कोण झाले? भाडेकरू झाले. म्हणजे जो वर्षानुवर्ष पिढ्यानपिढी तिथं शेती करत होता ती जागा तिची राहिलीच नाही आता. कधी जमीनदार आज रात्री म्हणून चल निघ. लक्षात आलं तुम्हाला? आणि कोणाचं शोषण वाढणार? जमीनदारच. पहिल्या वीस वर्षामध्ये जमीनदारांना ही जी प्रणाली होती ती लय अवघड गेली, कारण की ह्यांनी करच लय मोठा लावलेला आहे. पण जे जमीनदार पहिले वीस वर्ष टिकले ते पुढं करोडपती झाले. का करोडपती झाले? कारण की एक लक्षात घ्या मित्रांनो, या एक एकरामध्ये जेव्हा कर ठरवला होता, जेव्हा कर ठरवला होता तेव्हा उत्पन्न किती व्हायचं? एकशे पन्नास, बरोबर आहे. काळाप्रमाणे उत्पन्न थोडं तरी वाढल, वाढल का नाही वाढणार? येतं लक्षात? हेच उत्पन्न समजा एकशे पन्नास किमान दोनशे तरी पोहोचल, बरोबर आहे. चला उत्पन्न नाही वाढलं, तुम्ही म्हणता ना सर त्यांनी कुठं काय शेतीमध्ये बदल केला, कुठं प्रगती आणली, काहीच नवीन नाही, चल नाही वाढलं, उत्पन्न नाही वाढलं, पण काय वाढल? भाव वाढल ना, किंमत वाढल का नाही वाढणार? आलं लक्षात? म्हणजे तेवढंच जरी उत्पन्न झालं तर पहिल्या त्या उत्पन्नाला एकशे पन्नास रुपये भेटत होते, आता त्याच उत्पन्नाला दोनशे रुपये भेटतील. जमीनदारला किती द्यायचे वरती? शंभर. जमीनदार कोण आहे? मालक. आता जमीनदार स्वतःसाठी किती ठेवल? मनमर्जी. टेक्निकली किती ठेवायला पाहिजे त्यांनी? दहा रुपये. तो काय म्हणाल आता, ए शेतकरी शंभर आपल्याला तिकडे द्यायचे, तुम्हाला एक काम कर, साठ मला दे, चाळीस तुला ठेव, बरोबर आहे का नाही? म्हणजे कोण अमीर होणार आहे पुढे? जमीनदार. ह्याच्यामुळं सिस्टम काय चालू झाली लक्षात घ्या मित्रांनो. ह्यामुळं सिस्टम जी चालू झाली त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो ऍबसेंटी लँडलॉर्डिझम. ऍबसेंटी लँडलॉर्डिझम म्हणजे काय? जो जमीनदार आहे तो मूळ जागेवरती नाहीच आहे. जमीनदार तुम्हाला कुठं सापडेल? शहरात. का? शहरात कोण आहे? गोरी मेम. त्याबरोबर तो तिथं सापडेल. कुठं? शहरात. पुढच्या पिढींना माहितीच नाही आपली जमीन कुठे आहे. जमीनदार आणि हे जे मूळ जागा आहे त्यामध्ये बरेच लोक आहेत जे मिडलमॅन आहेत. हा जमीनदार पुढच्या पिढीचा कोण जातं गावात, हे बैलगाडीत जायला लागते, कपडे खराब होत आहेत, तिथं आपण आपल्या हवेलीत राहू. कुठं? कलकत्त्यात. पैसे येतात ना आपल्याला, बरोबर आहे का नाही? आता हे जेवढे वाढतील, हे जेवढे मध्ये वाढतील ते तेवढं शोषण कोणाचं होणार? शेतकऱ्याचं. आलं तुम्हाला लक्षात? म्हणजे हा कर गोळा करायला पण जात नाही, त्याचे एजंट आहे, एजंटचा एजंट आहे, एजंटचा एजंट आहे, एजंटचा एजंट आहे, आणि शेवटी याला भेटते पैसे. आलं तुम्हाला लक्षात? म्हणजे एवढं वाईट परिस्थिती झालेली होती, एवढी वाईट परिस्थिती. का एवढी वाईट परिस्थिती झालेली होती? हे दोनशेचे कधीतरी तीनशे होतील, पण ब्रिटिशला किती द्यायचे? शंभर. मध्ये कमिशन घेत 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 त्याला त्याचे जमीनदाराला ते पैसे भेटतात, त्याला काय करायचं का दिवसभर? काहीच करायचं नाही त्याला, काही घेणं देणं नाही त्याला, फक्त एकच घेणं देणं आहे, शंभर रुपये ब्रिटिशला भेटले पाहिजे. पुढं साठशे त्याचे किती होतील? शंभर होतील. शेतकऱ्याचे किती राहतील? चाळीसच राहतील. याला किती भेटले? शंभर भेटले. मग किती झाले? दोनशे चाळीस झाले. पण आता किती निघतायत? तीनशे निघतायत. मधले साठ कोण घेणार? हे सगळी जी पूर्ण एवढी मोठी चेन आहे. आलं लक्षात तुम्हाला? किती वाईट शोषण आहे. आणि शेतीमध्ये काय बदल होणार आहे का?
तिथं काय नवीन टेक्नॉलॉजी होणार आहे का? आलं लक्षात? ह्यांनी जर नाही दिलं, ह्यांनी जर एवढे पैसे नाही दिले शेतकऱ्यांनी, म्हणजे आता त्याला किती द्यायचे? ते फक्त चाळीस ठेवायचे, त्याला किती द्यायचे? दोनशे साठ द्यायचे. नाही दिले, चल निघ दुसराही, साहेब मी दोनशे सत्तर देतो, ये ये चल लगेच. आलं का लक्षात तुम्हाला? क्लिअर आहे? म्हणजे पूर्ण शेतीची जी आपली सिस्टम होती, बंगाल हा सर्वात जो संपन्न प्रदेश आहे त्याच बंगालमध्ये परत परत काय लागले, आणि चाळीस वरती हा काय जगणार आहे, काय त्याला पैसे भेटणार आहेत, त्याला काय खायला भेटणार आहे, तो काहीच करू शकत नाही. पण त्याला काही दुसरं पर्याय नाही म्हणून मजबुरी म्हणून तो शेती करतो. मग शेती नाही तर काय करू, भीक मागू, काय करू, ऍटलीस्ट इथं काहीतरी करायला आहे ना मला, काहीतरी चमत्कार होईल उद्या, असं काहीतरी विचार करून करतोय तो. आलं का तुम्हाला लक्षात? राईट. तर ही होती Permanent Settlement.